जर सहापैकी पाच आमदार हे आमचे शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचे आहेत त्यामधले तीन शिवसेनेचे आहेत एक भारतीय जनता पार्टीचं आहे आणि एक राष्ट्रवादीचं आहे जर एवढी मोठी ताकद आमची असताना जर शिवऑॉटरचं जर असा हे येत असेल तर ते आमच्या मनाला तर पटत नाही आहे परंतु हरकत नाही आहे उद्या उमेदवारी अर्ज आम्ही भरतोय साहेबांचा आणि त्यावेळेला मग आपल्याला कळेल आणि जाणवल की सीट कोणाची येते आणि काय मागच्या वेळेला ही कल्पना आहे की या अशा शिवटरनी आपल्याला जे काही चार राज्यांचा निकाल लागला तेव्हा पण सांगितलं होतं की तीन राज्य काँग्रेसकडे जातील आणि एक राज्य भाजपाकडे येईल तर त्यावेळेला उलटं झालं तीन राज्य ही भाजपकडे आली एक राज्य गेलं पण ठीक आहे आपल्याला तिकडे एवढा लांब नाही जायचं आम्हाला आमची खात्री आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये साहेबांची शीट ही दोन लाखाच्या लीडने विजय करून देण्याची जबाबदारी आम्ही पाच आमदार आणि एक गोवाघरच्या तिथले आमचे पदाधिकारी आहेत तिने चारही पक्षाच्या चा। ह्या सगळ्यांनी ठरवलेलं आहे आणि उद्या आपल्याला उमेदवारी अर्ज भरताना समजेल आणि मग पुढची गणितं मांडावी असं मला वाटतं आहे